कीर्तिका भरणी मिरग रोहिणी शिळी विंडी देटा लागल बाळा बरं. सारे मिरगाचं पाणी चार खंडात पडल, जनतेची समाधान होईल बाळा बरं. सारे मिरगाची वल अर्धराची वाप हातात कासरा धरील, तळता भाकर घेईल, जो पेरणी करील तो शहराला सव्वाशेर काढील बाळा बरं. सारे राहिली सायली चुकली वाकली अर्धराचा पाऊस पडल, गौराच्या वापन पिरून निघल बाळा बरं. बाजरीची कुडी अशी दोन वखत हालल बाळा बरं. सारे राज पडल, चार खंडात पडल, जनतेची समाधान होईल बाळा बरं. सारे असं का मगा दोन खंडात पडते, दोन खंडामध्ये दुपारच्या पाहुणे बाळा बरं. सारे उतरा पूर्वा तीन खंडात पडल, चौथ्या खंडामध्ये साधारण पडल बाळा बरं. सारे हातीचं पाणी चार खंडात पडल, जनतेची समाधान होईल बाळा बरं. सारे बराग भाग एका कोपऱ्यावर 1.5 महिन्याचा कडाव पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर 1.25 महिन्याचा कडाव पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर 1 महिन्याचा खडाव पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर बळीच्या घाताला काय पुरायच नाही बाळा बरं. सारे दारण धुरण आली चाली अशी कशी 2 महिने जाईल बराबर. गडाची सोबत एका कोपऱ्यावर 1.5 शेर कडेला जाईल बराबर. एका कोपऱ्यावर 1.25 शेर कडेला जाईल बराबर. एका कोपऱ्यावर 1 शेर कडेला जाईल बराबर. एका कोपऱ्यावर फारानाचा दुष्काळ होईल, त्याचा वारा सुटेल, तो कानाने ऐकायचा आणि डोळ्याने काय बघायला नाही बरोबर. सारे रोग हो गाई गुराला शिळी मिंडीला हिच्या मागला हटलाय बराबर. मनुष्याच्या माग खाता पिता साजरा आटा बिटा आहे बराबर. सारे राजी किवी आलं आलं गेलं गेलं, बहु दिवस गेले थोडे दिवस राहिले बराबर. ज्याची गादी त्याला मिळेल, गादीचा मालक गादी होईल बराबर. कुणाकडे येईल कुणाकडे नाही दिष्टी काय पडायला नाही बराबर. सारे दगदग कराल तर करू नका. चुळीतला तुकडा, चंबूतलं पाणी, झाडीची सावली, दोन्हीतले रकम देऊन जातात.
सवारी.